नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत आहे आणि आज आपण कुकुडवाड जिल्हा परिषद गटामध्ये आहे. खरं तर या गटामध्ये सात उमेदवार रिंगणात आहेत आणि दोन उमेदवार अपक्ष आणि पाच उमेदवार राजकीय पक्षाचे आहेत. आपल्यासोबत आम आदमी पार्टीचे उमेदवार आहेत सोहम शिर्के, यांच्याशी आज आपण संवाद साधतोय आणि आता आपण कुकुडवाड गावामध्येच आहे. काय इकडं आल्यापासून पहिला प्रश्न रेंजचे आहे ना, काय सांगचाल? तुमचा आमचं कॉन्टॅक्टच होत नव्हता.
अ, जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक आणि मान खटाव जनता सेवक. आता तुम्ही जसं बोलला की इथं रेंजच येत नाही, म्हणजे इथले जे राज म्हणजे राजकारणामध्ये जे लोक अगोदर निवडून दिलेत आणि जे मान खटावच्या विधानसभेवरती ज्यांची सत्ता गेली वीस वर्ष आहे आणि ह्याच्या अगोदर ज्यांना ज्यांनी सत्ता भोगली त्यांना ह्या गोष्टीची जाणीव पाहिजे की नक्की इथल्या लोकांचा प्रॉब्लेम काय आहे. तुम्ही बघितलं असेल की जसं तुम्ही आता बोलला की रेंजच येत नाही, म्हणजे जर सपोज एखादा टॉवर सुद्धा बसवायला ह्या राजकारणी लोकांना जमत नसेल, मग यांना परत परत सत्ता कशासाठी द्यायची? म्हणून आपण गेली तुम्हाला मा- बघितलं असेल अडीच महिन्यापूर्वी आपण आम- आमरण उपोषण केलं. हे फक्त आणि फक्त मान तालुक्यामध्ये पा, पा- पाण्याचं राजकारण चालू आहे. पाण्याव्यतिरिक्त यांना वाटतं पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये बाकी कुठलेच को- कुठलेच प्रश्न नाहीत. अहो, पशुवैद्यकीय दवाखान्यासारखा प्रश्न आहे. आपला मान खटाव हा विधा विधानसभा किंवा मान मान तालुका हा पशु म्हणजे अं, दुग्ध व्यवसाय हा माणसाचा जोडधंदा आहे आणि अशा जोडधंद्यामध्ये ज्यावेळेस पशुवैद्यकीय दवाखान्याची अवस्था बघितली तर मोजा अं, बोटा मोजा एवढे डॉक्टर सुद्धा नाहीत. मग ह्या अं, राजकर्त्यांना किंवा ह्या घराणेशाही जे करतायत आणि प्रत्येक वेळेस आम्हाला निवडून द्या बोलतायत, त्यांना निवडून का द्यायचं हा जनतेला तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे. आणि त्याला खरे जे प्रश्न आहेत, अं, पशुवैद्यकीय दवाखाना असेल, ग- रुग्णालय विषय असेल, उपकेंद्र असतील, पी एस सी सेंटर असतील, तिथली अवस्था तुम्ही स्वतः जाऊन बघितली पाहिजे काय. तिथं जिथं उपकेंद्र आहे तिथे डॉक्टर नाहीत. मग इथल्या गोरगरीब जनतेला, जी सामान्य जनता आहे त्यांनी जायचं कुठं? मग त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जावं लागतंय, मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये जावं लागतंय आणि तिथं त्यांच्या खिशातनं पैसे द्यावे लागतात. पण शासनाचं काय काम आहे की नाही मला सांगा की जे शासनाने उपकेंद्र काढलेत, पी एस सी सेंटर काढलेत, ग्रामीण रुग्णालय काढलेत, याचा उपयोग कधी होणार आहे? का फक्त हा मतापुरताच फक्त अं, हे प- पाण्यावरती राजकारण करणार आहेत? तर माझा हा विषय महत्वाचा आहे की प- जर सपोज इथं माणसाच्या संख्येपेक्षा जनावरांची संख्या जास्त आहे. इथं मराठा बांधव असेल, धनगर बांधव असेल, इतर समाज बांधव असेल, प्रत्येकाच्या घरा घरामध्ये जेवढी माणसं आहेत त्याच्यापेक्षा जनावरांची संख्या जास्त आहे. मग महिन्यातून एक वेळा ह्या शासनाकडून फ्री ऑफ कॉस्ट तिथल्या जनावरांना औषध औषध उपचार झाला पाहिजे. आजारी पडलं तर ते डॉक्टर बघायला डॉक्टर आले पाहिजेत आणि पूर्ण अं, जे चेकअप असेल किंवा इंजेक्शन असतील, औषध जा खर्च असेल तो पूर्ण शासनाच्या तर्फे झाला पाहिजे. हा महत्वाचा प्रश्न आहे. शाळांची अवस्था बघायला गेला तर मान तालुक्यामध्ये पन्नास टक्के शाळेमध्ये शाळेचं लाईट कट आहेत आणि हे बोलतायत आमच्या डिजिटल शाळा आहेत, आमचा सात अं, महाराष्ट्रामध्ये नंबर आलाय. ह्या फक्त कागदावरचे बेरीज काय कामाची नाही. म जर तुम्ही ग्राउंड लेवलला जाऊन बघितलं, मी त्याच्या आमरण उपोषण केलंय, मला माहिती आहे की इथल्या मान तालुक्याच्या पन्नास टक्के शाळेचे लाईट लाईट कट आहेत.
शिक्षकांची संख्या आहे पण शिक्षक गावामध्ये स्थायिक राहत नाहीत. मग ह्याच्यावरती प्रश्न कोणी विचारायचे? काही फक्त आपलं पैशावरती राजकारण करणार आणि पाण्यावरती राजकारण करणार, एवढ्याच गोष्टी चालू आहेत.
काय सांगताल, तुम्ही सात जण मैदानात आहेत, दोघं अपक्ष आणि पाच राजकीय पक्ष, बरोबर? ते सहा सोडून तुम्हाला का मतदान केलं पाहिजे?
बघा, आम आदमी पार्टीसारखा पक्ष, आम आदमी पार्टीचे ध्येय धोरणं हे पूर्ण देशाला मार्गदर्शन करणार आहेत, देशाला देशा दिशा देणार आहेत. कारण तुम्ही दिल्लीमध्ये बघत असाल, पंजाबमध्ये बघत असाल, आम आदमी पार्टीने जे काम केलंय हे सामान्य जनतेसाठी काम केलंय. म्हणजे पाणी, वीज, आरोग्य, रो रोजगार ह्या मूलभूत जे प्रश्न आहेत त्याच्यावरती काम केलंय आणि त्याच्यामध्ये पूर्ण जगाने त्या मॉडेलला नावाजलंय, जगाने त्या दिल्ली मॉडेलचा अभ्यास केला आणि त्याच्यावरती आपापल्या ठिकाणी त्याचं इम्प्लिमेंटेशन करायला सुरुवात केली. आणि मोदी सरकारने सुद्धा ज्या योजना केजरीवाल सरकारने दिल्लीमध्ये राबवल्या त्या योजना प्रत्येक राज्यामध्ये हळूहळू करून राबवायला सुरुवात केली. मग आपल्या माण खटावसारख्या भागाला जर सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये आपल्याला तुम्ही बघितलं असेल, माण खटाव त्याच प्रश्नामध्ये अजून अडकून आहे. पाण्यावरती, रस्त्यावरती एवढंच फक्त माण तालुक्यामध्ये प्रश्न असं वाटतंय. पण तर तुम्ही बघितलं तर माण तालुक्यामध्ये कुठल्याही गोष्टीवरती काम नाही झालं. सगळ्या गोष्टी आपण जे आमरण उपोषणामध्ये सतरा मुद्दे घेतले होते त्यातला एकाही गोष्टीवरती काम नाही झालं. मग ह्यांना सत्ता नक्की कशासाठी द्यायचे? तुम्ही बघितलं असाल इथं कुकुडवाड गटातील लोकांना विचारा, इथला मध्ये पूल वाहून गेला. मग ह्या प्रशासकीय ज्या प्रशासनामध्ये यांना जे निवडून दिले, गेले वीस वर्ष बीजेपीकडे सत्ता आहे, मग त्यावेळेस त्यांना काय पूल दिसला नाही का बांधायचा? मग पूल वाहून गेल्यानंतर तुम्ही येताय बघायला की बाबा पूल वाहून गेला, मग त्याच्या अगोदर तुमचं काम नाही का पूल बघायचं? हा तुम्ही कुकुडवाड आणि मग सोड रोड बघितला असेल, वडजलपर्यंत रोड अतिशय खराब रोड आहे. आता थोडंफार काहीतरी काम चालू आहे त्याच्यावरती, नाहीतर ह्याच्या अगोदर आपण मी गेले अडीच तीन वर्ष माण तालुका फिरतोय तर रोडची अवस्था प्रचंड बेकार आहे. मग ह्यांना निवडून कशासाठी द्यायचंय? जनतेने यावेळेस जनता ठरवणार आहे की काम करणाऱ्या माणसाला निवडून निवडून दिलं पाहिजे, जे जनतेचे प्रश्न प्रामुख्याने उचलून प्रशासनासोबत लढून झगडून त्यांचे प्रश्न कसे मार्गी लावून या माणसाला त्यांनी निवडून द्यायचंय. या हिशोबाने आम्ही आमची उमेदवारी दिली. आणि आम आदमी पार्टीसारखी विचारधारा आणि स्वच्छ प्रति स्वच्छ पक्ष, भ्रष्टाचाराविरुद्धचा पक्ष आहे, भ्रष्टाचाराला थारा देत नाही आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्याला प्रामुख्याने प्राधान्य देतो. इथं पैसेवाला, घराणेशाहीवाला ह्याला व्हॅल्यू नसते, ह्याला प्राधान्य देत नाही पक्ष. म्हणून आम्ही आम आदमी पार्टीतून उमेदवारी केली आणि नक्की जनता याला न्याय देईल.
कुकुडवाड मधल्या जनतेला काय आव्हान करताल आपण सर्व मतदारांना?
कुकुडवाड गटातील जनतेला मी एवढंच आवाहन करतोय की तुम्ही गेली वीस वर्ष पंचवीस वर्ष एकाला सत्ता देऊन बघितली, गेली वीस वर्ष तुम्ही अख्ख्या माण खटाव विधानसभेमध्ये सत्ता देऊन बघितली. असं नाही की फक्त गटामध्ये एखादं निवडून दिलं तरच तो काम करू शकतो. तुमच्याकडे आमदारकी आहे, तुमच्याकडे खासदारकी होती, मग त्या माध्यमातून तुम्ही कधी कुकुडवाड गटाचा विकास केला का? मी तुम्हाला मगाशी एक्झाम्पल सांगितलं, तुम्ही पूल वाहून जाईपर्यंत वाट बघताय की पूल वाहून कसा गेला, मग त्याच्या अगोदर पूल किंवा तो रस्ता का दुरुस्त केला नाही? हे बरेच प्रश्न आहेत. तुम्ही आता टॉवरचा विषय घेतला, इथं प्रशासनाला सांगून एक दोन टॉवर लागू शकत नाहीत का?
मग बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. आणि इथं कसं आहे, जनता बोलायला तयार नाही, कारण जनतेला असं वाटतं की यांच्या विरोधात बोलणं म्हणजे आपल्या कुठेतरी फ- सुडाचं राजकारण सुरू होईल, म्हणून जनता दबून आहे. पण यावेळी जनतेने विचार केला पाहिजे, जो आपल्यासाठी लढेल, झगडेल आणि पुढे येऊन काम करेल अशाच उमेदवाराला त्यांनी निवडून दिलं पाहिजे.
अं, काय आता आपण प्रचार करताय, आता शेवटचे पाचच दिवस राहिले, कसा प्रतिसाद आहे, कसा मतदारसंघ किंवा हा गट फिरून काढलाय किंवा काय कसं पोहोचला इथल्या मतदारांपर्यंत, मेंढपाळांपर्यंत, ऊसतोड कामगारांपर्यंत?
बघा, आम्ही आ- आमच्या परीनं जेवढं तुम्ही बघत असाल, गेले अडीच तीन वर्ष झालं आम्ही जनतेच्याच कॉन्टॅक्टमध्ये. असं नाही की फक्त इलेक्शन आल्यापुरतं आम्ही येतोय. आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये पूर्ण जो जवळजवळ अडीच वर्ष पूर्ण मान खटाव पूर्ण पिंजून काढलाय. वाडी वस्ती अं, पूर्ण अं, वाडी वस्ती असेल, गाव असेल, सगळे गण गट गाव सगळं आम्ही पिंजून काढले. तर आम्हाला आम्हाला जनतेला माहिती आहे की बाबा हा मुलगा उभा राहिलाय. आम्ही जनतेसाठी नेहमी चोवीस तास काम करत असतो. गेले अडीच तीस व- तीन वर्ष झालं हेच काम करतोय आणि आता पण आम्ही जनतेला भेट देतोय आणि आम्ही त्या दिवशी जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केलाय. जे काम आम्ही करणार आहे ते आम्ही जाहीरनाम्यामध्ये लिहून दिले आणि आम्ही प्रत्येक घराघरापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत भेट देतोय आणि त्या माध्यमातून जनतेला आवाहन करतोय. बघा, आमचं स्पष्ट मत आहे, आम्ही काय आमची एवढी मोठी पार्टी पण नाही किंवा आम्ही पैसे आमच्या पा- पार्टीचा ध्येय धोरणच आहे की कोणाला एक रुपया द्यायचा नाही, कोणाचा एक रुपया घ्यायचा नाही. जनतेला जे त्यां जे त्यांची कामं करणार आहे ते अजेंड्यामध्ये लिखित स्वरूपात द्यायची आणि जनतेला सांगायचं की आम्ही त्यांच्यासाठी काय करणार आहे आणि त्या माध्यमातूनच आम्ही लोकांसोबत भेटतोय आणि लोकांना कन्व्हिन्स करतोय की बाबा यावेळेस तुम्ही प्रस्थापितांना किंवा धन धनदांडग्याला किंवा घराण्याशाहीला मत न देता सामान्य तुमच्यासाठी काम करणाऱ्या मुलाला मत द्या किंवा उमेदवाराला मत द्या.
मित्रांनो, हे होते सोहम शिर्के, आम आदमी पार्टीचे कुकुडवाड जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत. येणाऱ्या नऊ तारखेला कुकुडवाड जिल्हा परिषद मतदा मतदारसंघात काय होईल हे आपल्याला शंभर टक्के कळणार आहे. तोपर्यंत अ, आपण पाहत राहा Mahasanvad Marathi आणि आम्ही खरंच तर खूप प्रवास करून या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय. अ, ऊन असेल, वारा असेल, सगळं अ, सोपं नाही. अ, तुम्हाला व्हिडिओ बघायला तर खूप सोपं आहे यूट्यूबवर. त्यामुळे आपण सर्वांनी एकदा Mahasanvad Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, हीच विनंती. धन्यवाद.